चौदा तारखेला चार वाजून एकोणसाठ मिनिटांनी खंडणीसाठी फिरोज इनामदार यांनी मला वीस हजार रुपयाची खंडणी मागितली. शून्य एकोणऐंशी बहात्तर चोपन्न त्रेचाळीस पंच्याऐंशी या नंबरवरून चार वाजून एकोणसाठ मिनिटांनी खंडणीचा फोन आला. चार वाजण्याच्या दरम्यान माझ्या हॉटेलचे आचारी कैलास कांबे यांना हॉटेलमध्ये घुसून मारहाण करण्यात आली. सदरच्या या गुन्ह्यामध्ये पोलिसांनी कोणत्याही प्रकारची कारवाई केलेली नाही. क्राईम स्पॉटवरील गाडी पोलीस अधिकाऱ्यांनी ताब्यात घेतली नाही. क्राईम स्पॉटवरती दोन तरुण तिथं आले होते, त्यांना त्यांच्यावरती कारवाई केली नाही. तसेच आठ ते दहा युवकांनी तिथं काठ्या, कुऱ्हाडी, हातात दांडकी घेऊन दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. त्याच्या विरोधात पोलिसांनी काही कारवाई केली नाही. त्यात तसेच सदरच्या विषयात मला जो फोन आला त्या संदर्भात आज मी त्यांना म्हटलं की तुम्ही एफ आय आर नोंदवून घ्या, तर एफ आय आर नोंदवण्यास त्यांनी पूर्ण मनाई केली. मला तर एकंदरीत हा सगळाच विषय मोठा गंभीर वाटतोय. यात काय आर्थिक देवाणघेवाण झाली म्हणून माझा माझ्यावरती झालेला जो अन्याय, माझ्या आचाराला जी मारहाण झाली, हे प्रकरण कुठंतरी दाबण्याचा प्रयत्न पोलीस प्रशासन करत आहे. या ठिकाणी कोणताही अधिकारी आज रविवारी इथं हजर नाही आहे. जे हजर आहेत त्यांना कारवाई काय करायची याची माहिती नाही. अशा परिस्थितीत कोरेगाव तालुका पोलीस स्टेशन उघड्यावरती सोडून इथले पी I Saheb, A P I साहेब आज इथं ड्युटीवरती नाही आहेत आणि माझ्या या केसची दखल घेण्यासाठी प्रशासनाला वेळ नाही आहे. जर आमच्यासारख्या राजकीय नेत्यांची ही परिस्थिती आहे तर सर्वसामान्य माणस माणूस हा इथं चपल्या झिजवून मरल. आता एक माझ्यासमोर एक भगिनी तिकडं पलीकडं आहे, तिने सकाळी येऊन इथं एन सी नोंद केली आणि आता तिच्या घरात घुसून आरोपींनी मारहाण केली. जर हा असला यांचा कायदा आणि न्यायव्यवस्था असेल तर सर्वसामान्यांच्यासाठी वाली कोण आहे? आदरणीय पोलीस अधीक्षक साहेबांना नम्र विनंती आहे, आपले कर्मचारी जो दरमहा पगार घेतात हा खंडणीखोरांना वाचवण्यासाठी पगार घेतात का जनतेची सेवा करण्यासाठी पगार घेतात, याचं उत्तर आदरणीय पोलीस अधीक्षकांनी आम्हाला सर्वसामान्य जनतेला द्यावं ही माझी नम्र विनंती आहे. आणि हा जो काही चौदा तारखेचा जो काही गुन्हा घडलेला आहे त्याचे C C T V footage हे पोलिसांना आम्ही दिलेले आहेत, तरीसुद्धा पोलिसांनी फक्त गावात जाऊन आमचं लासुर्णे गाव बघून आले फिरून, ना त्या आरोपींच्या घरच्यांना बोलवलंय ना त्यांच्यावरती कुठली कारवाई केली. आता पोलिसांनी काय काम करायचं हे काय सर्वसामान्य जनतेने येऊन यांना शिकवायचं का?
मग काय खाकीचा स- जो काय रिस्पेक्ट आणि हे आहे ते काय थिएटरमध्ये फक्त सिंगम आणि हे पिक्चर बघून आम्ही नुसतं समाधान करायचं? खरोखरचा सिंगम या कोरेगाव तालुका पोलीस स्टेशनला भेटणार आहे का? आणि आरोपी हे मटकेवाले जे पोटान चाललंय हे कधी थांबणार आहे का? नुसते हप्त्यावरतीच हे सगळं प्रशासन चालणार आहे? याचं सुद्धा उत्तर प्रशासनाने आणि पोलीस अधीक्षकांनी आम्हाला द्यावं. न दिल्यास मी कलेक्टर ऑफिस बाहेर दोन दिवसांनी, आता उद्या मी पोलीस अधीक्षक साहेबांना भेटणार आहे, दोन दिवस मी वाट बघणार प्रशासन काय करतंय, पोलीस अधीक्षक काय काय याच्यावरती ॲक्शन घेत आहेत. आणि आपला नेहमीचा गांधीजींचा मार्ग आहे, तिसऱ्या दिवशी कलेक्टर ऑफिसच्या बाहेर मी आमरण उपोषणास बसणार. आत्ताच महाराष्ट्राच्या कंत्राटदारांसाठी सहा दिवस मी आमरण उपोषण केले. या उपोषणात माझा जीव झाला, माझा जीव गेला आणि माझं काय बरं वाईट झालं तर याला सर्वस्वी कोरेगाव पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी, P I, A P I हे सगळेजण याला जबाबदार असतील. कारण हे फक्त कागदाची म्हणजे नाचवतात नुसती कागद, प्रत्यक्षात आरो आरोपीवरती कुठल्याही प्रकारची कारवाई घेतली जात नाही. इथं या टेबलला कोण बसल्यात ते आरोपींच्या बरोबर होते, त्यांच्याबरोबर चहा पिऊन आलेत बाहेरनं आणि मला विचारतात काय करते. आता ह्यांना मी काय सांगू काय करतात, तुम्ही आला चहा पिऊन आरोपींबरोबर, म्हणजे पोलीस स्टेशनच्या बाहेर जाऊन तुम्ही ज्यांच्यावरती आम्ही गुन्हे नोंदवलात त्यांच्याबरोबर चहा पिऊन येणार आणि आम्हाला विचारणार साहेब काय कारवाई करायची. या अशा प पद्धतीचं ढोबळ कारभार हा कोरेगाव पोलीस स्टेशनचा आहे.
तुमच्या आचार्याला आचार्याला ज्याने मारहाण केली त्याचा कोणावर आरोप आहे तुमचा?
पोलीस अधीक्षकांना
थेट आरोप कोणावर आहे?
त्याच्यासाठी C C T V footage आम्ही त्यांना दिल्यात, त्यांना नऊ नावं आम्ही दिल्यात.
बर.
नऊ नावांवाल्यांना इकडं बोलवलं, त्यांनी व्यवस्थित कलमं लावले नाहीत. आठ आणि दहा जण जर हॉटेलमध्ये घुसतायत एवढा जमाव, तर थातूर मात्र कुठली तरी मी कलमं लावून एखादी नोटीस बजवून ते आता उड्या मारत इथनं गेल्यात. आता याच्यानंतर येऊन हॉटेल फोडतील, त्या आचाराचा जीव घेतील आणि जीव घेतल्यानंतर हे पोलीस प्रशासन खडबडून जागा होईल आणि तिथं पंचनामे करायला येईल. म्हणजे हे वाट बघताय की तुम्ही मोठा गुन्हा दाखल करा आणि मोठा गुन्हा केल्यानंतर एखाद्याचा खून केल्यानंतर मग आम्ही येणार, पंचनामे करणार, मग तुम्हाला फासावरती चढवणार आणि ते नाही झालं तर मग मधल्यामध्ये काहीतरी करतील.